हाय फ्रेंड, मी आहे तुमची छकुली. बघा, मी आले शाळेतून. शाळेतून आले. शाळेत तर असते अभ्यासाचं काम, वरून घरून आल्यावर तुम्हाला दाखवते. एकटीच असते का नाही घरी? हिला काय काम बीम असतं का? तेवढंच आवरून बसावं लागतं का नाही? तर बघा, इथं असलं चिंध्या चिंध्या देवीचे वणी आमचं घर आहे. इथं ही कपाटाचं तर हे सारखंच उघडं असतंय. आणि ही तर कायच नाही आतमध्ये तर बघा किचनमध्ये हो का सगळा राडा, भांडी बिंडी खाली ती गॅस तसाच, इकडं बी सीताफळं बी पिकायला घातली. मग मी काय करायचं? आणि तुम्ही मलाच नावं ठेवता, खवळता, मम्मीला उलटं बोलत जाऊ नको म्हणून. काय सुद्धा केलं नाही तिने. आत्ता तुम्ही शाळेतून आले, बघा किती घामाजून गेले. तिकडून टाके खालून चालत यावं लागते. आता रिक्षाने आलते. हे तर बघा तुम्हीच, खोटं वाटलं असलं तर किती राड आहे. सकाळी पीठ मळले मळलेलं मी कोबी चिरून गेलते, ते तसंच आहे. इकडं अजून राडा व्हायलाच. आणि ही तर पोरगी कोणत्या कामाला हात लावत नाही. आली आणि कशी म्हैस पसरल्या आणि पसरली. बघा हिथं बी राडा व्हायलाच.
मोबाईल धरायची का अगोदर, नाही तर मग कर.
अबे इथं सगळीकडे राडा रपाटाच आहे. आणि बाहेर घरातलं बघायचं सोडून बाहेरचं बघते. बाहेर बसली आहे करत. वाट्यावर तर बघा, वाटा तर झाडणं बी झालं नाही हिला. एक घरी होती, काय केलंय काय माहिती. आणि ही तर ही चुकरात बसली, ही चुकरात बसली.
ए ए काय काय
ही तर दिसतंय का तुम्हाला गावात?
हम्म गावात दिसत नाही. ही बघ की खाली बारक्या टिकल्या किती आहे त्या ह्या.
नाही तर टिकल्या काय करायचं? टिकल्या बारक्याच टिकल्या आवडतात मला लावायला. काय म्हणणं आहे तुझं?
छकुल्या, चांगलं व्हिडिओ बनव ग जरा. शेपरल्यावानी बोलत जाऊ नको जरा. आई म्हणून आईची इज्जत ठेवू जरा काहीतरी.
सगळं ते एरबा घरी होतीस ना तू?
अगं होते घरी, पण माझी कंबर दम धरत नाही. तुम्हाला माहिती आहे का नाही? मला किती त्रास होतो, तरी पण मी करते. मग काय गं, सकाळी जाताना तू भांडी ही घासून नाही गेली. मी भांडी घासली, बसत उठवत जीवरला गेले. बापानं उद्योग करून ठेवला माझ्या माग ते गाडीच्या हप्त्याचा, त्याच्यासाठी गेले, पैसे निघाना. तर परत अं, भाजीला तुम्हाला सकाळच्याला लागन. जीवरला गेल्यावर एक तर मी गाडीवर भीती वाटते, टमटमीनं गेले तर अजून आले नसते घरी. तुला माहिती आहे का? तुला माहिती आहे ना, आपल्या इथं पण गाड्या भेटत नाही, काय नाही. कंबर दम धरत नाही. म्हणलं उघडलंय थोडं पाऊस, घरातलं आवरायला येईल म्हणलं पुन्हा. पण हे
पाऊस सकाळपासून नाही की.
हे एकदा मोठं झालं की मग म्हणलं परत लय त्याच्या वाळ्यान फिळ्यान होत्या त्या. म्हणलं हाय तर काढूनच घ्यावं टिकल्या टिकल्या.
मग तू मला चांगलं बोलली तर लोक मला चांगलं बोलते, आणि तू नाही मला चांगली बोलली तर लोक कशा बोलतील का सांग बरं. आता तू मोठी सुरटी हाय, करते सुरटी, आता तोच करायचं असतं या बाबा. आपली मम्मी आता थकलेली हाय, मी आजारी हे असल्यावर तोच करावं लागतं, बारक्या भावाचं बहिणीचं तोच करावं लागतं. तोच आता आल्यावर झाडून झुडून काढायचं, म्हणजे घरातल्या कामाची सवय लागते, निर्मळ राहायचं सवय लागते, अभ्यास होतोय सगळे. आता हे वय तुझं हे शिकायचंच करायचंच आहे बघ. आता शिकाय सवरायचं वय आहे तुझं, सगळी कामं तो शिकायची असते ती. काय काय ठिकाणी बघ बाया नोकरीला लागलेल्या आहेत, त्या बाया नोकरीला लागल्या तर पण त्यांना स्वयंपाक भाकरी कसल्या असतात थापा येत नाही.
माहिती माहिती. मग मी बी तेच करते आता, नोकरीला लागते आणि नोकरी ठेवते घरात स्वयंपाकालाही.
काय मग त्यासाठी शाळा भरपूर शिकायची, आणि शाळा शिकायची आणि लवकर उठायची सवय लावायची, घरातलं काम कना कना करायचं, नोकरणीला द्यायचं, पैसे बी वाचतात आणि सगळंच वाचतंय.
हम्म. आता तर म्हणलीच की कोणती बाई आहे ती नोकरीला जाते ती, भाकरी बघितल्या नाही त्या, मग ते काय डोळा झाकून भाकरी कर.
येत नाही त्या ग चपात्या येत्या त्या लाटाय बायांना.
मग तसं म्हणायचं की
काय ह्या गावताना तर अशा बारीक बारीक टिकल्या येत्या त्या आणि परत चिटकून बसल्या त्या. ते बी दारातलं बघावं लागतंय, घरातलं बघावं लागतंय. म्हणलं पाऊस उघडला तर तवर सण्याचा टाइम झाला, आणि कसं काय करायचं सांग बरं. एकटीनं काय काय म्हणून बघायचं सांग बरं. आणि हे सगळं आम्ही कुणासाठी करतोय? तुमच्यासाठीच करतोय की. बाप तिकडं गेला, माझा नवरा गेला तिकडं,
आमचा बी बाप गेलाय मग तिकडं,
माझा नवरा गेलाय मला सोडून पुण्याला.
आमचा बी बाप गेलाय आम्हाला सोडून तिकडं पुण्याला.
तुमच्या कार कार तुमचं भविष्य घडवायचंय म्हणून माझ्या नवऱ्याला मी पाठवलाय तिकडं.
हम्म. आम्ही बी आमचं भड भडवे भडवे काय का हो, आम्ही बी आमचं भविष्य घडवायचं म्हणून बापाला लावलंय तिकडं.
भविष्य दोन पैसे कमाएगा तर चांगला वंगा खाणे का.
हम्म. चांगलं मंगळ तीन दिवस झाले भेंडी खाते या.
कोबी केलतीच की सकाळी ग, ध्यानात नाही का तुझ्या? मी जर कामाला जायला लागल्यावर तर दुनियाचं काम पडन छुकलं तुला.
हम्म, करण की मग मी
आता तर फक्त आपण तिघच आहे बहीण भावंड, ते बहीण भावंडच म्हणते या.
बहीण भावड.
हा, तीन लेकरं तुमची आई फक्त. लोकाच्या घरी गेल्यावर तर किती माणसाचं करावं लागेल.
मग लोकांच्या घरी गेलो.
आणि मला तुम्ही नाही सुख दिल्यावर मला तर सुख कोण द्यायचंय? सुनांच्या जमान्यामध्ये तर भेटेल का मला सुख? काय काय शिकवलं आज?
आज लय काय काय शिकवलं. विज्ञानचा धडा आणि ही सूट सूट व कमिशन धडा शिकवलाय.
पोराचा बी अभ्यास घेत जा थोडासा चुकले. तुझा अभ्यास झाला की त्याला बी अभ्यासाला बसवायचं नाही, तो अभ्यासाला बसला
ऐकतंय का ते? ऐकतंय? लाडाने म्हणलं सण्या काय काय चाललंय रे तुझं? तर ही चाललंय ती चाललंय आणि तुला काय करायचंय?
मग तुम्ही मला जसं बोलताय ना तसंच तुमचा भाऊ तुम्हाला बोलतो. तुम्ही मला इज्जत दिली ना मग ती तुम्हाला इज्जत देतो.
हा
तेव्हा बी मोठ्यांना इज्जत द्यायची असते.
काय मोठी मम्मी आहे म्हणून इज्जत द्यायची का बहीण? सगळी मला म्हणतात एकदा नाही का तू शाळेत आली ती बघ केमला होते तेव्हा म्हणतात ही तुझी मोठी बहीण आहे काय ग, आणि तुझी मम्मी नाही का येत तुम्हाला भेटाय? म्हणलं अगं बहीण ही माझी मम्मीच आहे. आणि पप्पाला तर आजोबाच म्हणते ती
बाप हाय म्हणायचा आमचा, काम कष्ट करून करून म्हणा तब्येत झाली खराब म्हणायचं आमच्या बापाची. पहिलं म्हणा आमच्या बापानं लय काम केलेलं आहे म्हणा, पौष्टिक खाणं पिणं झालं नाही म्हणायचं आमच्या बापाचं. लहानपणापासून इकडं तिकडंच होतं म्हणायचं जगायला. मावश्या काक्यांना जगवलंय म्हणायचं, गावात भाकरी मागून खाल्लंय.
मोठ्या बहिणीनी.
मोठ्या आत्यानं हे ते सांभाळायला आहे त्यांना. लोकांना किती द्यायचं आणि किती खायचं, तरी पण लहानाची मोठी केली तशी तशी. जीवरच्या आजीनं, इथल्या आजीनं, लोणीच्या आहे, परत मोठ्या आत्यानं चिंचवडच्या त्यांना सांभाळायला आहे. लोणावळ्याला भंगारे गोळा करायला जायचा तुमचा बाप,
लोणावळा कुठे?
तिकडं लांब आहे.
तिकडे लांब जायचं पप्पा.
हम्म. लोकलनं जायचं, लोकलनं जायचं पहाट पहाट आणि भंगार गोळा करायचं, दुपारी यायचं पिंपरीमध्ये भंगाराच्या दुकानात भंगार विकायचं, तसे तिकडंच बिर्याणी खायची, वडापाव खायचं आणि पैसे आणलेलं सगळं बहिणीला नाही तर मेहुण्याला देऊन टाकायचं. तेव्हा बारकं तर होतं असंच तुझ्यावानीच. त्यांची आई मेली बाळातपणात त्यांच्या टायमात.
पप्पाला सगळेजण काय म्हणून ओळखतात माहित का?
हम्म.
मड्याला प्यालेलं त्याची पोरगी आहे.
मड्याला पेल तर त्याची पोरगी आहे. तुला कोण म्हणलं?
<laughs> अगं ती म्हणत होत कोण नाही का हॉस्टेलला होते बघ, तेव्हा ती भातवाली म्हणत होती.
हा
नाही का मड्याला प्यालेलं पोरग.
तुझा बाप मड्याला पेलेला आहे बाळातपणातच वारला.
मला राग. मग म्हणलं तुम्हाला काय करायचं, तुम्ही मड्याला पिऊन आहे तर कशाला बी पिऊ, तुमचं तुमचं बघा की.
तसं नाही आडवं तिडवं कुणाला बोलायचं, त्यांना माहिती आहे म्हणून ते बोलतात तसे.
मग एकदा दोनदा सारखंच होय मग.
हाल काढलेला आहे तर त्यांना त्यांचं हालात लहानपण गेलेलं आहे, त्याच्यामुळं लोकांना माहिती आहे इथल्या सगळ्या. पण आता बाप तुझा दारू प्यायची सवय लागली तर काय करावा. आता लागली तुझ्या बापाला सवय दारूची, काय पहिल्यापासून नाही पेत. आली होय
ओके, तर सेमच कपडे घातले ते.
गावात, मग ती पण तुला तशीच बोलते, तू चिडवून देते अगोदर.
आता सेम म्हणजे शर्ट आणि पॅन्ट सेम नाही तर कसलं घातलंय? तू वेगळं घातलं नाही वे.
कशाबद्दल बोलली ग ती?
काय?
काळी म्हणायसाठीच बोलली का नाही?
हा.
काय तू बी कर ग एक व्हिडिओ.
हम्म मोबाईल घाण होईन, राहू दे.
गप्पा, तुला तर लय वास यायला लागलाय.
बाय. आता लय व्हिडिओ लय मोठा झालाय. बाय.